नमस्कार. तिवसा येथे दिनांक तेवीस रोजी निघालेल्या भाजपच्या विजयी रॅली दरम्यान संभाजी भिडे यांच्या समर्थकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अपमानजनक घोषणा करत आंबेडकरी कार्यकर्ते गजानन रामटेके यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. या घटनेमुळे शहरासह तालुक्यातील आंबेडकरी समाजात मोठी संतापाची लाट पसरली. दरम्यान या घटनेतील आरोपी विरुद्ध तिवसा पोलीस स्टेशनला अॅट्रॉसिटीसह इतर कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले, परंतु या आरोपींना रात्रीच पोलिसांनी सोडून दिल्यामुळे आंबेडकरी समाजात पोलीस प्रशासनाविरोधात मोठा आक्रोश निर्माण झाला. त्यामुळे प्रशासनाला जबाब विचारण्याकरिता तिवसा पोलीस स्टेशनवर हजारो महिला पुरुषांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तर यावेळी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाला मागण्याचे निवेदन देण्यात आले. अॅट्रॉसिटी गुन्ह्यात हयगय करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी, आरोपींना तातडीने अटक करा, आंबेडकरी तरुणांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्या व अटक असलेल्या आरोपींना कुठल्या आधारावर सोडण्यात आले याचा जबाब द्या अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. तर येत्या तीन दिवसात सर्व आरोपींना अटक न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयाला घेरावा घेऊ असाही इशारा यावेळी देण्यात आलाय. मोर्चाला काँग्रेस, वंचित आघाडी, आझाद समाज पार्टी, बसपा यांनी मोर्चामध्ये सहभागी होऊन पाठिंबा दिला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भिडे समर्थकांना अटक, भिडे समर्थकांना अटक, ठाणेदाराला निलंबित झालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, गजानन रामटेकेला न्याय मिळालाच पाहिजे. संविधानाचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो. भिडे समर्थकाला तात्काळ अटक करा, अटक करा, अटक करा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.